हा ताई.
मी सविता भिकन पाटील राहणार वडऱ्याची आहे.
हा.
सविता भिकन पाटील राहण्याची वडऱ्याची आहे. आम्हाला चौदा वर्ष झाले माझ्या लग्नाला. माझ्या सासूने फॉर्म भरून भरून थकून गेली, पण अजून घरकुल आलं नाही. सगळ्यांना घर आलं पण आम्हाला घर नाही. आम्ही कोणाच्या घरात राहती. माझे
सवित, हा बोला ताई.
सविता भिकन पाटील राहणार वडरे.
ते ओढऱ्याचं कोण आहे इथं? ओढरे ग्रामसेवक कोण आले? तुमच्याकडे जमीन नाही का ताई?
जमीन आहे,
बरं.
शेतीला रस्ता नाही. मी शेतामध्येच राहू राहिली. गावा घर गावामध्ये कुडाचं घर होतं ना, मग शेतात बी कुडाचं घर बनवून शेतामध्ये राहू राहिली. गावामध्ये माझे र र आमचे भाऊ वाटे ना, ते जाऊ देत नाही आम्हाला अजिबात.
शेतीला का रस्ता नाही आहे?
आणि शिंदीकडून रस्ता आहे ना आमच्या
तहसीलदार साहेब तुम्ही स्वतः रस्त्यावर तिथं बांधावर जा. ताई, तहसीलदार साहेब आठ ते दहा दिवसात बांधावर येतील. रस्ता नाही झाला तर माझ्या घरी यायचं, मी स्वतः येईल. कोण आडवं येतं मी बघतो.
माय लहान लहान.
नियमा रस्ता मोकळा करून देतो तुम्हाला जागेवर, काही काळजी नाही करायची.
धन्यवाद दादा. मा
सा आणि अहो आपले ग्रामसेवक, अहो तुम्ही त्या सगळ्याच गावातल्या पुढाऱ्यांचं ऐकून नका यादी बनवत जाना. गोरगरीब लोकांना जर बसत असेल त्यांना बसवा. काय अडचण आहे यांची?
घरच नाही दादा आम्हाला. चौदा वर्ष झाले लग्नाला, पण माय सासरे वारून झाली. ती सासूबाई आणि मी एकली आहे. मला दोन मुलं आहे शेतात बी म्हणा ग- गंभीर इथं गवतातून शाळेत जातात माझ्या मुलं ग- गणेशपूरला.
आणि हे काय करतात?
शेतीच काम करतो आम्ही.
अच्छा, यांचं नाव तुम्ही का घेत नाही यादीत?
ओ बी सी यादीत घेतो साहेब, मोदी आवास योजनेत.
मोदी आवासमध्ये घेतलं का आता?
हो घेतो साहेब.
आ
नाही घेतलं सर, घेतलंच नाही.
नाही, कागदपत्र आणले नाही साहेब, घेतो त्यांचे नाव.
नाही नाही ऐका, मोदी आवासच्या याद्या बनवायच्या बाकी आहेत. आतापर्यंत का नाही घेतलं ते नाव त्यांनी तिथं? सर अं?
त्यांचे कागदपत्र नाही आणले साहेब, आले नाही ते.
आलो दादा, माझ्याकडे काष्ट नाही आहे.
त्याला काही लागत नाही ते.
नाही का?
मोदी आवासमध्ये नाव घ्यायच्या सूचना दिल्या आहेत. हे नाव तुम्ही पण प्रोसिडिंग नोंद करा की यामध्ये सविताताई या ओढऱ्याच्या आहेत, यांना मोदी आवासमध्ये प्रायोरिटी लिस्टमध्ये घेण्याच्या सूचना आमसभेतनं दिलेल्या आहेत. ठीक आहे, ठीक आहे ताई, सविताताई.
धन्यवाद दादा.
हां.